अशी लांब बसते जाऊन. मी वाचते ना अशी इथून. पण काय बात असते काय माहित, बातच पोट भरते ना. आणि माझ्याजवळ बसायचंच नाही, तिकडं जाऊन बसलं. मग काय होणार आहे, पोट भरणार आहे, सगळं खेळण्यातच ध्यान त्याचं.
जेव बा घरी. थकला असं खेळू खेळू.
बा, मला बी वाट लागलं की डबल गेली तर ते बोलतीये.
कशाला बोलतील? आत्ता बी चालू होतं, जाय ना आणि एखाद्या गिलास शिरा होय.
जाय बरं, हा?
नाही ना.
जाय. एकटा जाय, एकटा जाय.
मम्मी, तू जेवू लागली ती बाहेर काय उभी होती बाई. त्या स्कूटीजवळ गेट इथं, ती बाई इथं, ती स्कूटी नव्हती का तिथं? खाली एक बाळ होतं खेळणार, वरती ती बाई होती.
कोणाला?
हातात पाहिलं पहिले. हातात पाहिलं. मी म्हणलं, काय जरा दादाचा ताण आहे, कशाला मला पाठवलं घ्यायला बिनकाम, स्वतः यायचं होतं. ते ऐकलं तिनं, गेली पुढं. थोडी. आईला उरडून खाल्लं. चारदा पाचदा मिळालं तिनं. प्रॉब्लेम काय तिचा? काय नाही बापू, एक, दोन, तीन, चार, चार कमेंट दिली.
आमचं झालं जेवण, तुमचं झालं का? जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम, नमो बुद्धाय. लाईक करा. ते कुठं हे का नाही मच्छरदानी रात्र दिवस त्याच्यातच लावून ठेवा. तिथं सत्यानाश पाहिजे ती शर्ट. आत्ता घातलं ना, ठेवलं तिथं लोळं. ते बी लटकून ठेवायला जागा नाही का? नाही.
ते हिच्यावर लागले, सुद्धा लागले. आणि इकडचे लाईट पण सुद्धा लावली.
आता करू शकतो आता. काय करणार आहे? हा?
तू आणलं होतं का वापस?
मी नव्हती गेली तर सानिशाने पाठवलं होतं.
मला वाटू लागला मा बोलले तर डबल गेल्यावरती. फक्त मी गर्दीत फक्त एक दोन पुऱ्या चोरून आणल्या गर्दीत.
चोरून नाही पैशाला म्हणायचं. दादा, दोन पुऱ्या प्लीज.
नाही बापा, माहित तर घाबरले. आणि आदित्य गेला होता पापड्या आणायला, त्याच्यासोबत मी गेलो होतो, म्हणून मला भेटली पापड्या.
दादा मारतो का?
मला लय वेळ वाटते.
पकडे.
कागद नाही आहे तुझ्याकडे?
कशाला?
चुरामुरा करायचा. पण त्याच्यासाठी पाणी, कलर काहीतरी लागेल. कोण आहे?
माहीत नाही.
कसा आहे दिसायला? काळा, गोरा, पांढरा, पिवळा, निळा? केस कसे आहेत? जास्त आहेत का छोटे? आणि हां. पाणी पूर्ण आलं. आम्हाला
किती खाते?
काय काय?
जय
अजून एकदा बोलतोय चांगलं.
आणि लाईट नंतर बंद करतो.
काय डाउनलोड टाकेल हे का काय काय माहिती.
सांगायला कोणी सांगितलं?
काय रे समीर?
ते पोरगं घेऊन आलं झोपायचे.
मच्छरदाणीच्या आत नाही आलं का?
मग लाईट बंद कर बरं, तुला बाहेर पाठवून
मग मच्छरदाणीच्या आतमध्ये.
अरे सांगा ना समजून सगळे.
भद्र बी जरासं समजून नाही घेत, मोठं तसंच लहान तसं.
त्या म्हणलं लाईट बंद कर म्हणलं, रातभर काय दिवसभर 2 दिवस झोप नाही म्हणा.
खरंच का? झोपण या.
लाईट बंद कर, झोपायला लागत मला. मतलब मग झोपायचं काही झोपायचं बंद करून का बरं?
हम्म? काय?
ती मम्मी लावून
नाही.
ते शिरा कशात तरी टाकून झोपून.
दीदी एक वर फॅन लावर जा लावते. एक वर लावून आवाज नाही येत.
नेटवर्क बरोबर किती आवाजाचा विषयच नाही.
हम्म?
लावा लागेल ती
नेटवर्क बरोबर आवाजाचा विषयच नाही.
कुठे?
फॅन लावला तर.
समीर, झोपून घे ना आता.
कुठं? तिकडं का?
काऊन तुझी जागा कुठे?
एक वरती.
म्हणला. उद्या दिवसभर पडलंय दीदी.
मग काय म्हणायचं, झोपून घे.
काय करायचं दिवसभर?
जेवण झाले आमचे, तुमचे झाले का? झोपलो नाही, बसेल हा असे. काय नाही, याचे काय हाल करून ठेवले. कोणाचं हे? कोण घेते? तूच घेत. घ्यायचं आणि द्यायचं फेकून हे तर.
समीर, इकडे रे, इकडे.
शिकणं सवरणं तर काय नाही, म्हणून तर तुम्हाला अशा वस्तू आणत पण नाही ना मी.
काय?
हे कोण का आणलं होतं समीर?
काय?
हे उचल, ते जेवढं सामान होतं ते सगळं भरून ठेव. सर्व जमा कर आणि एका जागेवर भरून ठेव कुठे.
पलंग कोणी आवरला?
दीदीनं.
पलंगावरती यायचं होतं नाही वरचं.
ते का वर जायचं होतं.
लाईक करा बहीण भावांनो.
सगळं भरायचं होतं.
हम्म?
म्हणलं सगळ्याच्यातच भरायचं.
काय कुठे पाहिजे दादा?
अजून लय मोठं आहे.
भर लवकर.
पण याचं वरचं कुठं आहे?
तर समीर असं कुठं बस.
अगं, लागून त्याला लावायला.
नाही झालं.
ते भेटलं.
लाईक करा, सबस्क्राईब करा. तर फक्त खायला अजून आणून द्यायचं होतं, साफ करायचं नाही त्याला ते. अजून एक बॉटल शोध.
त्याला लावलं.
कशाला?
त्या फोनला चार्जिंग करायला.
काय ती बॉटल का?
त्याच्या ते पिन नाही का, त्याच्या खाली लावावं लागते.
मग तेच दिसलं का, दुसरं काय नव्हतं? तीनच आल्या होत्या का?
हो.
भर त्याच्यात रंगकांडे बी सगळे जेवढे आहेत तेवढे टोटल त्याच्यात भर. टिपण टापणची गोष्ट तर आमच्याजवळ नाहीच.
भारी तिकडून भरून आणला असता पण आपला असता. थंड होता ना.
हे आता झाला आपला अभ्यास, जिथल्या तिथं घेतलं, जिथल्या तिथं ठेवू द्या. हा, त्याचं टक्कन तर पाय.
ते लय दिवस झालं मग हरपला.
कयाचं?
याच.
कसं काय झालं? तो ध्यान नव्हतं ध्यानावर.
ते हरपलं नव्हतं काय रे, ते त्या टोपणाच्या आतने अटकलं होतं, कोणीतरी लावलं होतं त्या टोपणाला.
कोणीतरी म्हटल्यापेक्षा स्वतःच नाव घ्या.
मी थोडं टाकलं. नो वे.
ते तिकडं त्याने एक पेन्सिल, त्यात पेन्सिल उचल, सगळं सगळं भरून ठेव.
साईच्या साई पेन्सिल असो. पाहिलेलं नाही काय वाकडं वाटते.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, एक, आठ, नऊ, 10, 11, 12, 12 बरोबर आहे.
करू दे बंद, कंबरडं दुखायला लागलं बसून बसून. जय भीम. जय भीम दादा, ताईंनो नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. लाईक पण करत जा. झालं का जेवण वगैरे? ओके ओके, करा मग एक लाईक. मकडी बघ.
काय करतो ना भाई, काय करतो पाप खायली.
पूर्ण 12 ते रंग रंग.
हो.
आणि त्या पेन्सिली किती, सहा का किती होत्या ते?
हा, सहा.
तुझं काम केलं का दीदी तू सर्व?
एक, दोन. एवढा प्रश्न जातो.
पाच होत्या ना?
सहा.
जाऊ द्या, बाय, गुड नाईट. घ्या झोपून, थकून गेले असाल कामधंदे करून.
मम्मी, ते सुरू होते खतम हो गया.
लवकर घ्यायची होती मला, पण बसली तिकडे हे करत. थांब रे, हे बघ, हे केलं ना दीदी असं लगेच कडकडं मोडते माझी कणकणी. अशी असं जसं काही इथं आहे का नाही, अशी कुडकुडी हड्डी झाली, कुडू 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 वाजत राहते.
ते ऐकत आपण.
स्टँडवर.
दुपारी समीर झोपला आणि समीरच्या अंगावर एवढा मोठा मच्छर असा रक्त पिऊन झाला होता.
ती जागीच होती.
मम्मी, सॉक्स.
कोणाचे?
माझे.
धुतले असतील ना का साक्षात हे आता?
कशाला?
घालून झोपायला.
उद्याच्या शाळेची तयारी करू लागला ना.
अगं, ते वाले नाही.
पहिले तर तेच सॉक्स विचारले बा, नंतर तू पहिले धुतले म्हणून.
भेटल्या का साईच्या साई?
हा, रात्रीचे झोपायचे सॉक्स पप्पांना तीन जोड आणले होते त्याच्यामधून.
ते तिकडे याच्यावर पाच दे जरा.
ते व्हाईट आहे, मला दुसऱ्या कलरचे. तिकडं.
या बाईला तर नुसते आपल्या नावानं चुगल्याच करायचं काम आहे. जिथं गेले तिथं चुगल्याच करत राहते.
काय केलं?
हा, उठलं की म्हणते बिल्डिंग तुटणार आहे, ती मागची गेली, आता आपली विकवायला सांगता नाही येणार, मागची गेली.
मम्मी, जे सगळे पलंगावरती इथं होते ते कुठं ठेवले?
ए थांब, एक मिनिट नको बोलू तर.
बघ रे.
बरं जाऊ दे, मला सांग, बिल्डिंग तुटू नाही तर मग तिचं काय झालं?
काय माहित. ते मला दिले होते खर्चायला, ठेव.
अगं, त्याच्यात 200 रुपये.
होते चकून जेव्हा घ्यायचे तेव्हा त्या टाका पाडायचा आणि तेव्हा पाडायचा.
नाही नाही, त्यात 200 रुपये कोणते माहिती आहे का? 100 रुपये तुम्ही खर्चायचे तर 100 रुपये 786चे आहेत.
हम्म.
आणि त्याला आता
नुसतं कान खाजवत राहायचं, काही नाही कामाचं.
समीर, सगळ्या चपला बुटा काढ आधी.
अरे समीर वापस पा, सॉक्स खराब होती.
त्याच्यापेक्षा मग तुझ्याच घ्यायचे होते ना ते वच वच करून.
मम्मी मम्मी, पाय, दीदीच्या गोदडीचं सगळं लागतं कपड्यांना. काय माहिती दीदीची गोदडी कशी आहे.
काय माहिती कवरच जाते तिच्या गोधडीचं ते. तिचं ते पाहिलं डिझायनर किती भारी झालं. लुंगसा लुंगसा सगळ्या ड्रेस आले.
गोदडी काय म्हणते माहिती का? माझ्याशिवाय कोणी घ्यायचं नाही तिला.
आपटायला जाऊ नको एवढे, पहिलेच त्याच्या जड ते काम काम हटकोटपणे चालूच राहतात त्याचे.
घे. मम्मी, नाही तर स्टँड कडे बाहेर कशाला ठेवते? जात नाही, कशाला ठेवते? ठेव ना, सगळ्या चपल्या बाहेरच येतात. उगीच आधीच आपल्या घरात झुरळ झाले.
आता उन्हाळ्याचं तिकडं नेऊन ठेवायला लागेल ते गॅलरीत. एक तर त्याने की हे केलं बंद. कपडे वाळत घालते माणूस तर दाटूनच नाटकं करतात.
अरे पण हसायची गोष्ट आहे. एवढं मोठा माणूस तरी पण.
मग तेच म्हणते ना, काही बी द्यायला कारण पाहिजे फक्त, काही बी कारण.
घर संपलं. घर संपलं रे त्यांना वरतून.
बोलायचं नाही, फक्त कारण पाहिजे द्यायला.
आदित्यच्या पुढे ते घर नाही का?
हम्म.
त्यांनी तर बुट किती वर वर लोक राहते पायऱ्यावरती.
ते सगळ्यात वैर येतं वरचं म्हणल्यावर ते काय, फक्त ते आपणच त्याच्या डोळ्यात चालतो, बाकी सगळे चालतात त्याच्या.
मी तुझे दीदीची गोदडी नुसतं माझ्या अंग भरवायचे काम करते.
मग तू काय घेतो नाही गोदडी?
मी तर घेतच नाही ना.
गरीबाच्या मागं लागलं का नाही, ते कर्म बराबर बदला घेत असते.
मी घेतच नाही ना म्हणते तू.
जसं की मम्मी, जसं की.
हं? काय नाही, आपण कशाला कोणाला काय म्हणायचं, आपल्या तोंडानं काय नाही म्हणायचं, उगं पाप लागत असतं.
सांग ना जसं की.
काय नाही जसं की न तसं की, आहे ते आहे, आपल्याला दिसते ना.
तू बोल.
जसं की मला कळालं म्हणून म्हणलं. जसं की.
आहे का नाही बहीण भावांनो, बराबर आहे का नाही?
100%.
माणसानं कोणाला घाबरू नये, फक्त कर्माला घाबरावं. कर्म आहे ना, ते वापस येत असतात.
काय?
कोणाला वाईट बोलू नये, कोणाचं वाईट चितू नये, कोणाला त्रास देऊ नये. खरं तर या दुनियेतली पहिली गोष्ट खपतच नाही, बराबर आहे की नाही? आज आपण कोणाला काय बोललं, उद्या आपल्याला कोणी काही ना काही बोललं. काय?
दीदी म्हणते दादा, दादाने तू दादाला जे बोलती ती दीदी म्हणते.
काय?
दादा.
ती गोष्ट वेगळी आहे. तशी थोडी ते त्याले संस्कार द्यायसाठी बोलावं लागते. मोठाले झाल्यावर म्हणते, बाहेरच्या यायचं म्हणते. ते अर्थच तर समजला पाहिजे माणसाला, तिथंच तर आपण हे होत असतो ना. ज्याला अर्थ समजत नसते ते हे ना मंदबुद्धी असते.
बेवकूफ.
बाई.
त्याला बुद्धीच नसते.
नहीं मुझे थोड़ी सी बहुत ही इतनी सी.
काय नाही बुद्धी बिद्धी तुला.
<laughs>
जाऊ दे, नाही येत, नाही येत.
आता काय हिवाळा नाही चालू, सॉक्सन बिक्सन घालून झोपायला.
मला थंडी वाजते पायाला. ग्लव्स आणायला लागतात आत्ता.
आणि सॉक्स घालून नाही वाटत.
ग्लव्स आणायला लागतात.
गल्पाचं नाही टेन्शन. आपण एकदाच अशी गोष्ट आणत असतो ना की ते जिंदगीभर डबल मागायचं कामच नाही.
दीदी बाई इथे लोक.
तुला एक जोड आणि त्याला एक जोड आणला होता मी पहिल्यान सूट, आणि आता डायरेक्ट लास्टचा म्हातारपणी. तेव्हा मी नसणार आहे, पण ते तुमचा तुम्हाला घ्यायला लागल.
नाही बाई, रात्रीचं असं थोडं बोलतात.
मग कोण राहणार आहे बापा तुमच्या म्हातारपणी? काय होतं काय ना जेवणात नाही ताड्डा होता का काय, ते घसा खर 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 करायला खेस लागल्या.
तो तो शिरा.
खेस लागल्यासारखं.
शिरा शिरा.
नाही, चांगलं होतं खायला.
मी एक घास कशाला खाल्ला.
काय म्हण?
मला शिराला आणलं.
मग काय केलं?
दिला त्या सानिकाच्या ताटात टाकून. पहिले म्हटलं तर ह्यो शिरा, दुसरं म्हटलं तो कोणता तो लाल लाल लाडू.
आम्हाला नाही आला लाडू बिडू.
होता.
हां.
पहिले होता घे मला विचारू.
हं,
सानिकांच्या त्यांच्या ताटात पण होता, मला पण दिला.
हं.
तो लाडू होता कोणता तरी लाल लालवाला, तो एक आणि ते पापड. हे एक एक घास खाल्ले. मग अशी बाई मला ताण लागली. फुलते नाट्य मम्मी कसं तरी होतं बघ. तोंड असं धरूच वाटत नाही.
काय नाही बाप्पा, मला ताण लागली तर आदित्यच्या मम्मीने आणून दिलं होतं.
पापड, ते शिरा सगळं दिलं त्याच्या ताटात टाकून.
आणि घसा धरलाय काऊन कान ठेस लागल्यासारखं.
शिरा मग.
मग मी तर खाल्लं, मग मला तर नाही आलं ना.
जाऊ दे, बाय.
मी सगळ्यात कमी खाल्लं ते.